नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, हे आहे एफएमसीचं कोराजन. अब्बा बाबा बाबा, काय रेट आहेत, तुफान रेट, तुफान जबरदस्त रेट आलेत. एफएमसीचं कोराजन जे तुम्हाला 150 ml चं पेत भेटत होतं 1800 1850, शेतकरी मित्रांनो, ते आज अतिशय कमी दरामध्ये तुम्हाला उपलब्ध झालेलं आहे. 30 ml, 60 ml, 150 ml, 300 ml अशा चारही पॅकिंग मध्ये आपल्या शॉपमध्ये नवीन रेट, धमाकेदार रेट, कोराजन एफएमसीचं ओरिजिनल एक नंबर रेट, जबरदस्त जबरदस्त धमाकेदार रेट. आज तुम्हाला डायरेक्ट रेट सांगणार शेतकरी मित्रांनो. हे 30 ml packing मध्ये कोराजन तुम्हाला आता जे की मिळत होतं तुम्हाला 450 430, आता फक्त 320 रुपये या रेटमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. त्यानंतर 60 ml चं कोराजन आहे शेतकरी मित्रांनो एफएमसीचं, जे की तुम्हाला 750 ते 800च्या रेंजमध्ये मिळत होतं, ते 530 रुपये मध्ये तुम्हाला मिळून जाईल. यानंतर जे 150 ml चं कोराजन शेतकरी मित्रांनो, जे तुम्हाला 1750 1800 ह्या रेंजमध्ये मिळत होतं, ते तुम्हाला फक्त ना फक्त 1290 रुपये या किमतीमध्ये उपलब्ध करून दिलं जाईल शेतकरी मित्रांनो. आणि त्यानंतर 300 ml ची पॅकिंग आहे एफएमसी ची. ही पॅकिंग तुम्हाला 3700 ते 3800 रुपये रेटच्या किमतीमध्ये मार्केटला मिळत होती, ती आज फक्त ना फक्त 2530 रुपये या आकर्षक किमतीमध्ये तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल शेतकरी मित्रांनो. Fresh material, fresh stock available झाला आहे. लागत असेल तर जरूर कॉल करा आणि बिलकुल एफएमसीचं कोराजन अतिशय योग्य दरामध्ये फुल डिस्काउंट रेटमध्ये तुम्ही घेऊन जा. फ्रेश पॅकिंग, फ्रेश एक्सपायरी, पूर्ण नवीन स्टॉक आहे. ह्याच्याबद्दल तुम्हाला जास्त बोलायची गरज नाही. कोराजन कशाला वापरलं, का वापरलं जातं हे तुम्हाला माहित आहे शेतकरी मित्रांनो, मी सांगायची गरज नाही. फक्त एवढंच सांगतो की तुम्हाला अतिशय धमाकेदार रेट आहेत. 320, 530, 1290 आणि 2530, 30, 60, 150, 300 अशा चारही पॅकिंग आपल्या शॉपमध्ये अवेलेबल झाले आहेत. आणि रेट तर अब्बा बाबा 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 रेट आहेत रे, घेऊन जा घेऊन जा, असा डिस्काउंट कधीच नाही. जबरदस्त रेट आहेत. आत्ताच कॉल करा, आपली ऑर्डर बुक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.